हॉल या ठिकाणी होतोय. तसेच मंगळवेढा शहरामध्ये ज्याचं आपण आत्ताच उद्घाटन केलं, भूमिपूजन केलं, त्या दिव्यांग भवनाचं सुद्धा काम सदतीस लक्ष रुपयांचं या ठिकाणी होतंय. तसेच मंगळवेढा शहरातील मुरलीधर चौक ते शनिवार पेठ नगरपालिका हद्दीपर्यंत रस्ता व जुनी बँक ऑफ इंडिया बँकेच्या इमारतीपासून मुदगुल ऑफिसपर्यंत म्हणजे अर्बन बँकेच्या समोरून हा रस्ता डांबरीकरण करण्याचा एक कोटीचं काम कामाचा शुभारंभही आज या ठिकाणी संपन्न होतोय. तसेच आत्ताच या संरक्षण भिंत, मला वाटतं पाण्याच्या टाकीची ही संरक्षण भिंत, त्याचं सुद्धा काम चौऱ्याहत्तर लाख रुपयाचं या ठिकाणी त्याचंही उद्घाटन झालं. तसेच नागनेवाडी येथे जुन्या टाकीची क्षमता संपल्या, जुन्या टाकीची क्षमता संपल्यामुळे नवीन टाकी त्या ठिकाणी प्रस्तावित करून आर सी सीची पासष्ट लक्ष रुपयांची टाकी त्या ठिकाणी उभा करणे, अशा विविध कार्यक्रमाचा आज या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. तसेच आजच्या या दिव्यांग भवनाच्या कार्यक्रमास प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले माजी मंत्री ढोबळे सर, आमचे गुरुवर्य काळुंगे सर, तसेच शशिकांतजी चव्हाण, आमचे प्रदीपजी खांडेकर, तसेच माधवभाऊ जाधव, आमचे बापूसाहेब मेटकरी, आमचे फिरोजभाई मुलानी, सोमनाथजी आवताडे, आमचे सरोजभाई का काजी, आमचे कैलासजी कोळी, खंडूजी खंदारे, आमचे advocate D C G Jadhav, Shivajirao Sargar, तसेच तहसीलदार साहेब, आमचे प्रांत साहेब, तहसीलदार साहेब सगळे गेले वाटते, कलेक्टर साहेबांनी बोलवलंय. हो, माळी साहेब असतील, मदन जाधव साहेब असतील, आमचे बी डी ओ पाटील साहेब असतील, पी I आता गेले माने साहेब, आपल्या नगरपालिकेचे चीफ ऑफिसर कोल्हे साहेब, तसेच या निमित्तानं उपस्थित असलेले आत्ताच ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते प्रहार संघटनेचे सिद्धराय माळी, श्रीपादजी पाटील, आमचे सहकारी प्रहारचे एक चांगले काम करणारे आमचे सहकारी, सर्व दिव्यांगाचं एक मोठ्या भावाप्रमाणे काम करणारे समाधानजी हेंबाडे, राकेशजी पाटील, रोहिदासजी कांबळे, आमचे शकीलभाई खाटीक, युवराजजी टेकाळे, सर्जेरावजी पारादे, सर्व आमचं सुधीर वगैरे सगळीच जवळचे आहेत, सगळ्यांचे आता नावं, माने सर त्यांनी चांग चांगलं आता या ठिकाणी निवेदक म्हणून काम केलं. उपस्थित सर्व मान्यवर, सर्व दिव्यांग बंधू भगिनी, या निमित्तानं उपस्थित असलेले शहरातील विविध संस्थेचे आजी माजी सर्व पदाधिकारी, आणि विशेष करून उपस्थित असलेले सर्व पत्रकार मित्र, आमचे राजू पाटील त्यांचे राहिलंय, सरपंच तिकडं बालेवाडीची उभारलेत, रामभाऊ अजून कोण कोण आलंय परत नाव घेतलं व्हायला नो. उपस्थित सर्व मान्यवर, आजच्या या दिव्यांग भवनाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलत असताना दिव्यांगासाठी आपण आतापर्यंत काम करतच आलेलो आहोत. त्यामध्ये रेशन कार्डाचं वा वाटप असेल, दिव्यांग प्रमाणपत्राचं वाटप असतील, समाधानराव सगळेजण त्यांची सगळी टीम एक चांगल्या पद्धतीनं काम या निमित्तानं करतात. आणि कधी कधी सिद्धराया हट्ट करतात, आंदोलन, राकेश कुठे गेला, आंदोलन उपोषण, मी सारखं म्हणतोय यार मला सांगून तर उपोषण करत जावा, पण मला सांगून करत नाहीत. मला चार पाच दिवसानं कळतंय उपोषणाला बसलेत मग सोडवायला जायचं. पण हे आता वेळ नाही, कारण आज या राज्यामध्ये काम करत असताना बच्चूभाऊंना तुम्ही सर्व दिव्यांग बंधू भगिनी एक भावाप्रमाणे म्हणता, त्याच पद्धतीनं एक दुसरा भाव म्हणून समाधान आवताडे अहोरात्र तुमच्यासाठी काम करेल, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. त्यामुळं मला वाटतंय सिद्धराया आणि राकेश दोघांनी आपल्या मनोगतातनं त्यांनी सांगितलं की आंदोलन उपोषण आणि ते किती आयुष्यभर तीच करत बसतात. आता काय आपली सत्ता आहे, आपण काम करायचं आहे, तुम्ही सांगत जावा, काम करत जाईन. आणि या पुढच्या कालावधीमध्ये जसं रेशन कार्डचं असेल, दिव्यांग प्रमाणपत्राचं असेल, दिव्यांगाचे मेळावे असतील, त्यामध्ये परवाच पंढरपूरमध्ये वाढदिवसाच्या निमित्तानं तीनशे चौऱ्याऐंशी दिव्यांगांना जयपूर फूट, ज्याला पाय नाही त्याला पाय, ज्याला हात नाही त्याला हात, म्हणजे कृत्रिम हात, अशा पद्धतीचं जयपूर फूट आपण तीनशे चौऱ्याऐंशी दिव्यांगांना पंढरपूरमध्ये तोही कार्यक्रम चांगल्या पद्धतीचा झाला. येणाऱ्या चार परवा त्याचं माप घेऊन गेलेले आहेत. येणाऱ्या किती तारीख आहे? नवनाथ आहे का? चार तारीख आहे का? त्याने आता चार तारीख दिली आहे. चार तारखेला ते कृत्रिम जयपूर हात हात किंवा पाय जे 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 नाहीत, जे दिव्यांग बांधव की काल त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी येत असताना म्हणजे त्यांना दोघं तिघं जण घेऊन त्या निमित्तानं तिथं आले, त्यांची मापं दिली आणि जी दोघं तिघं घेऊन आली, कारण असं दिव्यांग झालं की कुटुंबाच्या नक्कीच त्या थोडंसं त्रासदायक होतं, परंतु त्याच तोच दिव्यांग जर समजा प्रत्येक गोष्ट त्याची स्वतःच्या गरजा किंवा स्वतःच्या ज्या ज्या काही विधी असतील किंवा सगळ्या गोष्टी असतील, जेवण असेल, ते स्वतःच्या स्वतः जर करू लागला तर नक्कीच तो कुटुंबावर बोजा म्हणून होणार नाही आणि कुटुंबातला एक सदस्य म्हणून एक चांगल्या पद्धतीचं काम जसं कुटुंबातला प्रत्येक सदस्य करतो तशा पद्धतीनं तो सदस्य म्हणून सुद्धा काम या निमित्तानं करेल. या भावनेतून चार तारखेला येताना तिघा चौघांनी धरून जरी आणलं असलं तर जाताना तो स्वतःच्या पायावर चालत जाईल, एवढं या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि असे विविध कार्यक्रम या निमित्तानं सांगितलं, निधीच्या बाबतीत किंवा कामांच्या बाबतीत, म्हणजे कुठलंही काम असू द्या, त्या कुठल्याही कामाला मी नक्कीच कमी पडणार नाही. ज्या पद्धतीनं तुम्ही जेवढं प्रेम मला निवडणुकीमध्ये दाखवलंय त्याच्या दहा पटीनं मी तुमची उतराई करण्याचा प्रयत्न करणार, एवढंच या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि फिरोजभाईंनी आता सांगितलं की चांगला उपक्रम त्यांनी, फिरोजभाई मध्ये जरा वेळ देत नाहीत, जरा खूपच बिझी असतात, लईच कामं असतात त्यांना. ढोबळे सरांनी सांगितलं की नाही ते सबके नजर नाही तर ते मी म्हणणार नाही, पण आपण काम तर फिरोजभाई नक्कीच चांगलं करत असतात, परंतु काम करत असताना आपण आज हा चांगला विचार आज या ठिकाणी मांडला, तर या विचाराला अनुसरून याला मला वाटतंय फिरोजभाई आपली चर्चा झाली, समाधान तुम्ही या दिव्यांगांना तिथं त्या ठिकाणी जे घरकुल देण्याचं जे काम आहे, पैसे आपण कुठेही केंद्रात असेल किंवा राज्यात असेल आपण ती योजना पूर्ण करू, परंतु ही जागा वक्फ बोर्डाची आहे, वक्फ बोर्डातून त्याच्या परमिशन वगैरे या सगळ्या जर आपल्याला कागदोपत्री जर मिळत असतील तर नक्कीच दिव्यांग असतील किंवा समाजातील अजून असे काही घटक असतील तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण त्या पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी हजार, दोन हजार, तीन हजार घरं लागू द्या, आपण केंद्रातून नक्कीच ही योजना आपण साध्य करू, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो. आणि ढोबळे सर तर आता खूपच बोलले, ताटात कालवतेत काय, तुम्ही अजून काहीतरी बोलला, तर या एवढ्या खालच्या लेवलला आपण जाणं, आमचं सरोजभाई तर काल मला सांगायला आले की काल काय पेपरला कुठलं काय बातमी वाचल्यावर काय भाई काय अब्दुल्ला काय म्हणला की बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना, हे असे होत राहतेत. सरांनी तर काय नवीन काढलं, फिरोजभाईचं वेगळं काढलं.
की अशा लोकांच्याकडे आपण लक्ष न देता, तर या वृत्ती असतातच समाजामध्ये, अशा वृत्तीला भीक न घालता या शहरातील नक्कीच यामध्ये शिवसाहेब आपण इथं आहात, कोल्हे साहेब या नगरपालिकेचं टक्केवारीमध्ये आज हे दिव्यांग बांधव असतील, हे आज बोलली नाहीत तुम्हाला भाषणामध्ये, पण मी आज सांगू इच्छितो की टक्केवारीमध्ये नक्कीच ही नगरपालिका पहिल्यांदा तुम्ही यायच्या अगोदर ही गाजलेली आहे. कारण ह्या टक्केवारीवरती बऱ्याच लोकांचं यामध्ये घर संसार चाललेले आहेत. तर या दलालापासून थोडीशी मुक्त करा. आता मुक्त होत आली आहे, थोडी राहिली आहे, थोडं तेवढं मुक्त करा. ही दलाल मुक्त आणि टक्केवारी मुक्त नगरपालिका या निमित्तानं आपण केली पाहिजे. हा लोकांचा पैसा आहे, समाजाचा पैसा आहे, हा व्यवस्थित त्या त्या कामाला लागल्या पाहिजेत. तक्रारी किती येते तेवढ्या येऊ द्या, मला माहित आहे ते कोण कशासाठी तक्रार करतं, कोण किती करतंय, पण असल्या तक्रारीला याला भीक घालायची नाही. नक्कीच आपण चांगलं क्वालिटीचं आणि समाज उपयोगी या निमित्तानं आपण काम करायचं, कुठल्याही गोष्टीला गय करायची नाही. आणि परवाच तुम्हाला सूचना दिलेली आहेत, त्याच ठेक्यावरती तुमच्या म्हणजे नगरपालिकेचेच पैसे किती माणसं दाखवतेत, किती माणसं असतात का, आम्हाला एवढ्या डीपमध्ये आम्हाला जायला लावू नका. तुम्ही ती या निमित्तानं त्याचाही आढावा घ्या आणि लवकरात लवकर जे बारकेसारखे ठेके आहेत कुठले, ते ठेके सुद्धा बंद करून टाका आणि ह्या दलाल मुक्त ही नगरपालिका आपण मंगळवेढा करूया. आणि ह्या मंगळवेढा शहरातला जो विकास आजपर्यंत झालेला आहे, मी आज सांगू इच्छितो की मी आतापर्यंत जवळजवळ चाळीस कोटीचा निधी या निमित्तानं मी दिलेला आहे. आताच या निमित्तानं सांगतो, काही ठराविक कामं आता फिरोजभाई सांगितलं, कृष्ण तलावाचा सुशोभीकरण आणि जुना नागनेवाडीचं सुशोभीकरण होतंय, त्यालाही खर्च किती झाला, एक कोटी रुपये. तुम्ही आता कृष्ण तलावावर जाऊन बघा, आता काम चालू आहे अजून, की कशा पद्धतीचा विकास होतोय. आज नागनेवाडीवरचं छायामावशी आहे इथं, आता काय परिस्थिती आहे तिथली. तर आज एवढा मोठा तिथं खड्डाच करून ठेवला आणि सुशोभीकरणच्या नावावरती विनाकारण, आता ते जुनं मी काढत बसत नाही, परंतु हे कुठेतरी थांबलं पाहिजे. तर या अशा गोष्टीला आपण नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये, आता इथं तुम्ही ह्याचं हे बांधलंय अभ्यासिका, किती दीड कोटी रुपये खर्च केला वाटतंय, कंपाऊंडला किती खर्च केलाय, कंपाऊंडला साठ, किती आहे साळुंके साहेब, बिल्डिंग चाळीस लाखाची आणि राहिलेले पैसे दीड कोटीत कंपाऊंडला.
हे नियोजन. आणि आज ती परिस्थिती आहे की अभ्यासिका केली आहे, ते अभ्यास करायला पोरं बी आज जाई नाही, ती कोण घे बी नाही. खाली अभ्यासिका चालू आहे, त्यांना वर जावं म्हटलं तर एवढी एवढी खोली आहे म्हणले, त्यात कुठं बसणार आहे आम्ही? आता त्यालाही निधी आपण येणाऱ्या वैशिष्ट्यपूर्णमधनं त्यालाही घ्या का अजून पाच पंचवीस पन्नास लाख रुपये जर लागत असतील तर तेही त्या निमित्तानं ते वापरात घ्या. कारण वापरले मला वाटतं बांधल्यापासून कलर दिल्यापासून कुलूप लावून आहे ते, आत कोण गेलं नाही त्याच्यामध्ये. तर अशाही वास्तूंचा आता त्यांनी चुका केल्या त्या करू द्या, त्यांच्या नावानं शंख फोडत बसण्यापेक्षा काम करू.